वळूयात इतरही महत्त्वाच्या बातम्यांकडे. पुण्यामध्ये डीसीपी आणि एसपीआय एपीआय वरती कोयत्यानं हल्ला झालेला आहे. आरोपीला पकडायला गेलेल्या पोलिसांवरती कोयत्यानं हल्ला करण्यात आलाय. यात दोन्ही पोलीस जखमी झालेत. तर त्यानंतर पोलिसांनी देखील आरोपीवरती गोळीबार केलाय. Pimpri-Chinchwad पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये काल रात्री सव्वा बाराच्या सुमारास बहुळ या गावच्या दरोडा प्रकरणातला आरोपी सचिन चंदर भोसले याला सापळा लावून पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आरोपीनं जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यात पोलीस उपायुक्त शिवाजी पवार आणि पोलीस उपनिरीक्षक जखमी झालेत. त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या हल्ल्यानंतर पोलिसांनी स्वतःच्या बचावासाठी दरोडेखोरावरही गोळीबार केलेला आहे. मात्र अट्टेल अशा या आरोपीला गुन्हेगाराला पकडण्यासाठी गेलेल्या आरोपीनं जोरदार हल्ला केलेला आहे पोलीस उपायुक्त आणि पोलीस उपनिरीक्षकांवरती. सध्या ही दोघे जखमी झालेले आहेत. अधिक माहिती घेऊयात, सूरज कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सूरज, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, काही दिवसांपूर्वी चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका गावामध्ये दरोडा पडला होता आणि त्या दरोड्यामध्ये दोघांवरती हल्लेखोरांनी या दरोडेखोरांनी हल्ला केला होता. त्यानंतर त्या दरोड्यातील हे जे आरोपी फरार होते त्या त्या आरोपीच्या शोधामध्ये Pimpri-Chinchwad पोलीस आणि परिमंडल झोनचे दोन तीनचे जे उपायुक्त शिवाजी पवार हे सर्व गेले होते. चांदोशी या गावामध्ये हा दरोडेखोर आले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलीस त्या ठिकाणी त्याला पकडण्यासाठी गेले असता त्यावेळेस जो आरोपी सचिन भोसले याने पोलिसांवरती हल्ला केला, कोयत्याने वार केले. त्यांचा प्रतिकार करत असताना उपायुक्त शिवाजी पवार आणि पी एस I Jarad याने यांच्यामध्ये झटापट झाली आणि त्यावेळेस तो संरक्षणार्थ उपायुक्त शिवाजी पवार यांनी त्याच्या पायावरती दोन राऊंड फायर केले. त्यातील एक गोळी त्याला लागली, त्यात तो जखमी झालाय. सुदैवाची बाब म्हणजे यात कुठल्याही प्रकारची जीवित झाली नाही. मात्र जे पोलीस उपायुक्त आहेत शिवाजी पवार आणि पी एस I Jarad हे जखमी झाले, त्यांच्यावरती खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी सूरज.